इडली बघा अतिशय मऊसूद आणि लुसलुशीत, कापसासारखी हलकी फुलकी आणि एकदम स्पॉन्जी झालेली आहे. तोंडात घालताच विरघळणारी ही इडली आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मी काही टिप्ससोबत तुम्हाला ही रेसिपी शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. माझं तुमच्याकडे एक निवेदन आहे, जर माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज एक लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटनसुद्धा नक्की प्रेस करा. चला तर मग वेळ ना वाया जाता रेसिपीला सुरुवात करूया. मी जयश्री तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आता आपण एकाच भांड्याने किंवा कोणत्याही मेजरमेंटच्या कपाने हे सर्व वस्तू मोजून घ्यायच्या आहेत. इथे मी आमटीची वाटीने हे सर्व वस्तू मोजून घेणार आहे. तर आपल्याला 4 वाटी हे तांदूळ लागणार आहे. तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता, फक्त आपण जुनाच तांदूळ हा वापरायचा आहे. इथे मी रेशनचे तांदूळ वापरले आहे. तुम्ही इंद्रायणी किंवा बासमती हा तांदूळ सोडून कोणताही तांदूळ वापरू शकता. जो जुना तांदूळ असतो तो एकदम सुटसुटीत आणि मोकळा होतो, तर समजायचं हा जुना तांदूळ आहे. आता हे तांदूळ आपण 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, कारण आपली इडली एकदम पांढरी शुभ्र आणि स्पॉन्जी होण्यासाठी आपल्याला तांदूळ धुवून घ्यायचा आहे. आता हे तांदूळ मी 4 पाण्याने धुवून घेतलं आहे. आता यामध्ये आपण भरपूर पाणी घालून एक 6 ते 7 तासांसाठी भिजत ठेवायचे आहे. तुम्ही तांदूळ जेवढे धुवाल तेवढी आपली इडली छान अशी मस्त बनेल. आता हे 7 तास आपण भिजत ठेवूया. आता त्याच वाटीने आपण 1 वाटी ही उडदाची डाळ घ्यायची आहे. आपण एकाच भांड्याने किंवा कोणत्याही मेजरमेंटच्या कपाने हे सर्व मोजून घ्यायचे आहे. आता ही उडदाची डाळ आपण धुवून घ्यायची आहे. आता उडदाची डाळ आपल्याला जास्त नाही धुवायची, फक्त 1 ते 2 वेळाच आपल्याला ते धुवून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये मी पाऊण चमचा मेथीदाणा ॲड केला आहे. आता ही टिप्स आहे तुमच्यासाठी की मेथीदाण्यामुळे आपली इडली हलकी फुलकी बनते, तर मेथीदाणा हा तुम्ही नक्की यामध्ये ॲड करा. आता हे आपण 6 ते 7 तास भिजत ठेवूया. आता हे आपण भिजत ठेवून देऊया. 7 तास झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता डाळ तांदूळ आपला छान असा भिजला गेला आहे. रात्रीचे 9 वाजले आहेत. आता ह्या स्टेजला आपल्याला पोहे भिजत घालायचे आहे. तर पोहे कांदे पोहेचे पोहे असतात ते आपल्याला पाऊण वाटी हे घ्यायचं आहे. आता ही पण टिप्स आहे, पोहेमुळे आपली इडली एकदम मऊ लुसलुशीत होण्यास मदत होते, तर पोहे तुम्ही नक्की यामध्ये ॲड करा. आता हे पोहे आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे.
आता हे पोहे आपण 2 पाण्याने धुवून घेतलं आहे आणि यामध्ये अर्धा इंच येईल इतपत पाणी घालून भिजत ठेवून द्यायचं आहे. आपण डाळ तांदूळ वाटून घेऊ तोवर आपले पोहे भिजले जातील. आता ही पण टिप्स आहे. डाळीतलं पाणी आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. ह्याचं कारण तुम्हाला मी सांगते. डाळीतल्या पाण्यामध्ये काही तत्व असतात आणि ते पीठ आपल्याला फर्मंट होण्यासाठी मदत होते. त्यामुळे आपल्याला डाळ तांदूळ वाटण्यासाठी फक्त डाळीचंच पाणी वापरायचं आहे आणि तांदळातलं पाणी हे सर्व आपल्याला निथळून घ्यायचं आहे. हे बघा, मी तांदळातलं पाणी हे सर्व निथळून घेतलेलं आहे. आता आपण सर्वात आधी डाळ वाटून ही घ्यायची आहे, कारण डाळ ही चिकट असते म्हणून आधी आपल्याला डाळ वाटून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला मिक्सर जार हे लागणार आहे. तर ह्या मिक्सर जारमध्ये आपल्याला डाळ वाटून घ्यायची आहे. इथे मी 2 टप्प्यामध्ये ही डाळ वाटून घेणार आहे. तुम्ही एका टप्प्यामध्ये वाटून घेतला तरी देखील चालेल किंवा 2 टप्प्यामध्ये वाटली तरी देखील चालेल. पण ह्यामध्ये आपल्याला पळीभर पाणी घालून, डाळीचंच पाणी घालून यामध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. इथे मी डाळ बारीक करून घेतली आहे. जितकी जमेल इतकं आपल्याला ती डाळ वाटून घ्यायची आहे. हे बघा, एकदम लोणीसारखी मी ही डाळ वाटून घेतलेली आहे. आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आपल्याला पीठ फर्मेंट करण्यासाठी जेवढं होईल तेवढं मोठंच भांडं हे वापरायचं आहे. आता त्या जारमध्ये आपण तांदूळ वाटून घेऊया. तांदळातलं पाणी आपण निथळून वाटून घ्यायचं आहे. तांदूळ हे आपल्याला रवाळच ठेवायचं आहे, जास्त रवाळ नाही, हलकंसं रवाळ हे ठेवायचं आहे. तांदूळ आपण 2 ते 3 टप्प्यामध्ये हे बारीक करून घेणार आहोत. तर ह्यामध्ये सुद्धा पळीभर डाळीचंच पाणी घालून हे फिरवून घेऊया. तांदूळ पण मी बारीक करून घेतला आहे. हलकंसं रवाळ आपल्याला ते ठेवायचं आहे. आता हेच आपण त्या पिठामध्ये काढून घेऊया. असं मी 2 ते 3 टप्प्यामध्ये तांदूळ बारीक करून घेतलेला आहे. पाणी आपल्याला तांदूळमध्ये जास्त वापरायचं नाही आहे, थोडं थोडं पाणी घालूनच आपल्याला ते बारीक करायचं आहे. तुम्हाला जर वाटत असेल जर पीठ माझं घट्ट आहे तर त्यामध्ये थोडंसं तुम्ही पाणी घालून ॲडजस्ट करू शकता. आता तांदूळ वाटून आपलं झालेलं आहे. आता आपण पोहे बारीक करून घेऊया. पोहे छान असे आपले भिजले गेले आहेत. आता त्या जारमध्ये आपण ते बारीक करून घेऊया आणि बारीक करण्यासाठी आपल्याला ते डाळीचंच पाणी वापरायचं आहे.
आता यामध्ये पळीभर पाणी घालून आपण पोहे पण बारीक करून घेऊया. पोहेसुद्धा आपल्याला एकदम बारीक करून घ्यायचं आहे. आता ते पोहेसुद्धा आपण या पिठामध्ये काढून घेऊया. आता हे पीठ आपण एकजीव करून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे पळीने नाही तर हाताच्या साहाय्याने ते एकजीव करायचं आहे. तर ही पण टिप्स आहे, हातामुळे आपले पीठ फर्मेंट होण्यासाठी मदत होते. त्यामुळं जितकं होईल तितके हातानेच हे पीठ एकत्र करून तुम्ही घ्या. 5 मिनिट असं आपल्याला हे पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता पीठ किती छान असं आपलं एकजीव झालेलं आहे. हाताने तुम्ही जेवढं हे पीठ एकजीव कराल तेवढं पीठ तुमचं फर्मेंट होण्यासाठी किंवा आंबण्यासाठी मदत होते. ह्याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, ही अशी आपल्याला ठेवायची आहे. जर तुम्हाला पीठ घट्ट वाटतं तर तुम्ही पाणी त्यामध्ये घालून ॲड करू शकता. आता आपल्याला भांडं मोठंच असं घ्यायचं आहे. 2 इंच वर येईल इतपत आपल्याला ते भांडं घ्यायचं आहे. हे भांडं मी असं हे वापरलं आहे आणि त्यावरती आपल्याला प्लेट्स किंवा झाकण ठेवून द्यायचं आहे, ज्याने हवा साईडनं खेळती राहायला हवी. हवा ज्या खेळती राहिली की आपलं पीठ हे फर्मेंट होण्यासाठी मदत होते. आता आपण त्या प्लेटमध्ये भांडं हे ठेवून देऊया किंवा एका ताटामध्ये तुम्ही हे भांडं ठेवू शकता, कारण आपलं पीठ जास्त जर फर्मेंट झालं तर ते वरपूल होऊ नये आणि खाली ओट्यामध्ये सांडू नये, त्यासाठी आपल्याला ते पीठ ठेवायचं आहे. तर सकाळचे 9 वाजले आहे. मी रात्रभर ते पीठ आंबवण्यासाठी ठेवलं होतं. 10 ते 12 तास आपल्याला ते पीठ ठेवून द्यायचं आहे. तर सकाळचे हे 9 वाजले आहे. आपण पाहूया पीठ बघा किती छान आपलं हे आंबलं गेलं आहे, किती मस्त असं फर्मेंट झालं आहे, तुम्ही पाहू शकता. त्यामुळं तुम्ही टिप्स ती लक्षात ठेवा, हातानेच तुम्ही ते पीठ एकत्र करून घ्या. आता हे पीठ आपण हलक्या हाताने एकजीव करून घेऊया. जास्त पीठ आपल्याला ते ढवळायचं नाही, हलक्या हाताने ते आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. आपण जसजसं हे पीठ एकजीव करूया तसतसं त्यातली हवा जाते आणि पीठ हे कमी होत येतं.
ह्याचे थोडेसे एअर्स बबल आपल्याला काढून घ्यायचं आहे. हलक्या हाताने आपल्याला हे एकत्र करून घ्यायचं आहे. आता आपण आपल्याला हवं तेवढं पीठ आपण ह्यामधलं काढून घेऊया. जर तुम्हाला सगळं पीठ वापरायचं असेल तर सगळ्या पिठामध्ये तुम्ही मीठ हे घालून वापरू शकता. मला थोडंसं पीठ लागणार आहे, त्यामुळे मी थोडं पीठ यामधलं काढून घेतलं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून आपण एकजीव करून घेऊया. राहिलेलं पीठ तुम्ही 2 ते 3 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून वेगवेगळ्या प्रकारचे नाश्ते बनवू शकता. इथे मी गॅस सुरू करून स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. 1 ते 1.5 ग्लास ह्यामध्ये पाणी घालून मी हे गरम करायला मंद आचेवरतीच ठेवलं आहे. पाणी आपलं गरम होतं तोवर आपण ह्या प्लेट्सना तेल लावून घेऊया. आता तेल लावून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये पीठ घालून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला ह्यामध्ये जास्त नाही घालायचं, थोडं थोडंच यामध्ये पीठ आपल्याला घालायचं आहे, कारण जास्त पीठ घातलं की इडली तुमची ही चिवट होईल आणि वरती त्यामध्ये पाणी साचेल आणि वरच्या प्लेटमध्ये ती इडली चिटकेल. त्यासाठी आपल्याला थोडं थोडं यामध्ये पीठ भरायचं आहे. ह्या अशा दोन्ही प्लेट मी भरून घेतल्या आहेत. आता पाणी आपलं छान उकळलं का आपण पाहूया. पाणी आपलं छान उकळलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण त्या प्लेट्स ठेवून देऊया. दोन्ही पण प्लेट आपण ह्यामध्ये ठेवून देऊया. आता ही वरची होल आहेत ती खालच्या आपल्या इडलीच्या वर यायला हवी आणि खालची हवा ती वर जाऊन आपली इडली ही छान अशी स्पॉन्जी बनेल आणि त्या इडलीवरती हे पाणी साचणार नाही. आता इडलीचे स्टँड आपण दोन्ही ठेवून हे 7 मिनटं आपल्याला कुक करून घ्यायचं आहे. तोवर आपण चटणी करून घेऊया. चटणीसाठी मी इथं चिरलेले खोबऱ्याचे काप, थोडीशी आपली चणा डाळ, मिरच्या, आल्याचं तुकडं, थोडीशी चिंच आणि कोथिंबीर आणि 1 इंच आलं घेतलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामधल्या वस्तू कमी अधिक करू शकता. आता या मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला हे सर्व वस्तू घालून चवीपुरतं मीठ घालून होईल जमेल तितकी ती चटणी आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. आता ही चटणी आपण बारीक करून घेतलेली आहे. आता ही चटणी तुम्ही अशीचसुद्धा खाऊ शकता. अशीसुद्धा ही चटणी छान अशी चवीला लागते. तर ह्याची टेस्ट आणखीन वाढवण्यासाठी आपण ह्यामध्ये तडका देऊया. आता तडक्यासाठी मी इथं मंद आचेवरतीच एक पळीभर तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल मी छान तापल्यानंतर गॅस हे बंद केला आहे आणि त्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकली आहे, थोडंसं जिरं घेतलं आहे आणि कढीपत्त्याची पानं घातली आहेत.
आणि त्यामध्ये मी सुकी मिरची 2 वापरली आहे आणि थोडीशी हिंग वापरली आहे. आता हा तडका छान तडतडल्यावर आपण त्या चटणीमध्ये ओतून देऊया. तर चटणीची टेस्ट आपल्याला वाढवण्यासाठी हा तडका द्यायचा आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यातल्या वस्तू कमी अधिक करू शकता. तर आपली ही चटणी रेडी झालेली आहे. ही चटणी मस्त अशी इडली, आंबोळी, उत्तापेसोबत खूप छान लागते. तुम्ही ही एकदा नक्की ट्राय करून पहा. तर चटणी आपली रेडी झालेली आहे. इडली पण आपली छान अशी तयार झाली आहे. आपण काढून घेऊया. इडली काढण्यासाठी आपण त्या चमच्याला पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आहे. चमचा हा ओला केल्यामुळे इडली आपली सहजरित्या निघून येईल. तर आपण छान खूप गरम ही इडली काढायची नाही आणि खूप थंडही काढायची नाही. थोडीशी गरम आहे तोवर आपल्याला त्या इडल्या काढून घ्यायचा आहे. आणि शिजली का नाही पाहण्यासाठी आपण चमचा किंवा चाकूच्या साहाय्याने ते चेक करायचं आहे. जर तुमचा चाकूला जर पीठ चिटकलं तर आपली इडली शिजलेली नाही आणि जर चिटकली नाही तर इडल्या शिजल्या असं समजायचं. तर अशा प्रकारे थोडंसं मी त्या स्टीमरमध्येच हे प्लेट ठेवून दिलं होतं आणि ते शिजल्यानंतर प्लेट काढून ह्या इडल्या मी सर्व अशा काढून घेतल्या आहेत. जर तुमच्या इडल्या निघत नसेल तर तुम्ही चमचा हा पाण्यामध्ये ओला करून घ्या आणि अशा प्रकारे सर्व इडल्या ह्या काढून घ्या. तर अशा प्रकारे मी सर्व इडल्या ह्या काढून घेतल्या आहे. हे बघा, अतिशय हलकी फुलकी आणि एकदम मऊ लुसलुशीत ही बनली आहे. तर मुलांना अतिशय आवडण्यासारखी ही इडली आहे. घरामध्ये आजी आजोबा असतील, लहान काही मुले असतील तर त्यांच्यासाठी ही अतिशय मस्त अशी ही इडली आहे. माझी आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटनसुद्धा नक्की प्रेस करा आणि प्लीज जयश्री पारंपरिक रेसिपीला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा आणि मस्त रहा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.